नमस्कार, Ashish Dattu यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज नवीन एका व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सिद्धिविनायक गणपती मंदिर प्रभादेवी मुंबई येथील गणपती बाप्पांच्या मंदिराचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मागील व्हिडिओ आपला श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर पुणे येथील व्हिडिओ आपण टाकलेला होता. त्या व्हिडिओला उदंड प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आपला हा दुसरा गणपती बाप्पाचा व्हिडिओ आहे. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर प्रभादेवी पुणे हा गणपती बाप्पाचे मूळ ठिकाण प्रभादेवी मुंबई येथे आहे. मुंबई शहरातील सोमवंशी क्षत्रिय ययाती राजाच्या क्षत्रिय कुलातील म्हणजेच सध्याच्या आगरी समाजातील लक्ष्मण पिंटू आणि देऊबाई पाटील यांनी एकोणीस नोव्हेंबर अठराशे एक रोजी हे मंदिर बांधलेलं होतं, अशी अधिकृतपणे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती मिळाली आहे. मंदिर समितीचे ट्रस्ट म्हणजे श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्ट असे हे नावारूपाला आलेले ट्रस्ट आहे. मंदिराची माहिती आपण बघणार आहोत. मंदिरात गर्भगृहाच्या लाकडी दरवाजांवरती अष्टविनायकांच्या म्हणजे महाराष्ट्रातील अष्टविनायकाचे गणपती आहेत त्याच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. तसेच गर्भगृहाच्या आतील छतावर सोन्याचा मुलामा चढवलेला असून मध्यवर्ती श्री गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान झालेली आहे. परिसरात या परिसरामध्ये हनुमान मंदिर देखील आहे. तसेच मंदिराच्या बाह्य भागात घुमट आहे. इतर माहिती आपण या मंदिराविषयी पाहणार आहोत. विसाव्या शतकातील उत्तरार्धात सिद्धिविनायक मंदिर एका लहान मंदिरापासून ते आजच्या भव्य मंदिरामध्ये विकसित झालेलं आपल्याला दिसून येत आहे. तसेच सिद्धिविनायक भक्तामध्ये नवसाचा गणपती, अर्थातच नवसाला पावणारा गणपती म्हणून सिद्धिविनायक गणपती बाप्पाचा नावलौकिक प्राप्त झालेला आहे. तसेच मंदिर प्रशासनाकडून विविध प्रकारची पूजा अर्चा, अथर्वशीर्ष पठण तसेच इतर भाविकांसाठी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. महाराष्ट्रातील नव्हेच महाराष्ट्रातील नव्हेच तर महाराष्ट्रातील बाहेरील विदेशातील लोकही या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी येतात. गणपती उत्सवामध्ये या गणपतीच्या दहा दिवसामध्ये या मंदिरामध्ये मंदिराच्या आवा आवारामध्ये भरपूर या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी रांग लागलेली असते. भाविकांच्या मनापासून हे नवसाला पावणारा गणपती असा नावलौकिक पावणारा हा गणपती आहे श्री सिद्धिविनायक मंदिर प्रभादेवी मुंबई. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण गणेशोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये दररोज एक गणपती बाप्पाचा व्हिडिओ उपयुक्त माहिती असा अपलोड करत आहे. पहिला व्हिडिओ आपण श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचा इतिहास आपण जाणून घेतलाच आहे. आजचा व्हिडिओ आपला सिद्धिविनायक मंदिर न्यासा ट्रस्ट प्रभादेवी मुंबई नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपती बाप्पाची ओळख आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरील विदेशातील लोकही प्रामुख्याने या गणपती बाप्पाचे दर्शन गणेशोत्सवात करत असतात. बारा महिने या मंदिरामध्ये गर्दी आपल्याला पाह पाहताना दिसून येते आणि एकदम या प्र मंदिरातील वातावरण अगदी प्रसन्न भक्तिभावाचे आहे. आणि आता गणेशोत्सव दोन हजार पंचवीस काही दिवसांवर येऊनच ठेपलेला आहे. त्यामुळे भक्तांमध्ये नवचन नवचैतन्य निर्माण झालेलं आहे की आपल्याला या गणपती बाप्पाचे दर्शन होईल. त्यामुळे भाविकांनी लवकरात लवकर या गणपती बाप्पाचे दर्शन घ्यावे. आणि मुंबईला तुम्ही जर गणपती दर्शनाला जात असाल तर मुंबईचा अजून एक गणपती आहे लालबागचा राजा, तो आपला पुढचा व्हिडिओ लालबागच्या राजावरतीच आहे. त्यामुळे हा व्हिडिओही बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. आता पुढचा व्हिडिओ आपला लालबागचा राजा या मुंबईच्या सर्वात फेमस गणपती बाप्पाची माहिती देणारा व्हिडिओ येणार आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.